अकलूज शहरामध्ये गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत अकलूज पोलिसांकडून वडार समाजाच्या गणेश मंडळाला नाहक त्रास देत लाठीचार्ज केल्याच्या घटनेच्या अनुषंगानं तसेच या घटनेच्या निषेधार्थ गेल्या तीन दिवसांपूर्वी अकलूज शहर वडार समाजाकडून शेकडो वडार बांधव व महिला एकत्रित लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांना निलंबित करावं यासाठी निवेदन दिलं गेलं. पण पोलीस प्रशासनाकडून कोणतीही अंमलबजावणी झाली नसल्यानं आज अकलूज शहरात समस्त वडार समाज बांधव, महिला व इतर विविध संघटनेने याचा निषेध व्यक्त करत हजारोंच्या संख्येने एकत्र येत अमानुषपणे लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाप्रसंगी प्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत न्यायाची अपेक्षा करण्यात आली. तर मुख्यमंत्र्यांना देखील पोस्टरच्या माध्यमातून वडार बांधवांकडून न्याय मागण्यात आला. एवढंच नाही तर ज्या पोलिसांनी लाठीचार्ज करण्यात आला त्या त्या पोलिसांची नावं पोस्टरवर टाकून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी यासाठी लहान मुलेसहित महिला, पुरुष रस्त्यावर उतरले गेले. हा मोर्चा अकलूज पोलीस उपविभागीय अधिकारी यांना कारवाईच्या मागणीचं निवेदन दिलं असता पोलीस विभागीय अधिकारी यांनी तात्काळ लाठीचार्ज करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचं देखील आश्वासन देण्यात आलं.
नमस्कार. आज मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्याने दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत. भविष्यकाळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत. धन्यवाद.
तरी साधारण तरी किती दिवस लागतील? एक आठवडा, चार दिवस,
एक आठवड्याच्या आत.
आठवड्याच्या आत कारवाई होईल.
येस.
मग ती कोणती असेल, निलंबित असेल का काय?
चौकशी आणते. अजून
सर, फुले शाहू आंबेडकर या विचाराचा सध्या महाराष्ट्र आहे. एकविसाव्या शतकात सुद्धा आपण पोलिसांकडं म्हणजे महत्वाकांक्षेने बघतो आणि अशा अन्याय अत्याचार होत आहेत, ते पण नेमकून बहुजनावरच. एक पोलीस म्हणून काय वाटतं अधिकारी?
त्यावेळचे सिच्युएशन असते या सर्व होत असताना, कारण पोलिसांना कुठले जात, धर्म, कुठले संघटना वगैरे याचं काही बंद हे नसतं त्यांच्यावर, काय म्हणतात त्याला, ते एक व्यक्ती म्हणून त्या सर्व गोष्टी हे करत असतात. या सर्व गोष्टी पाठीमागं पाठीमागं फार पार्श्वभूमी असतात त्यावेळच्या, आणि त्यावेळी केलेली कारवाई असते ते.
आतापर्यंत कारवाईमध्ये काही निष्पन्न झाले वगैरे?
आतापर्यंत आम्ही चार कर्मचाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत यामध्ये. ठीक आहे.
दादा, आज वडार समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. कुठल्या संदर्भात मोर्चा आणि पोलीस प्रशासनाकडून काय आपल्याला आश्वासन करण्यात आलं?
सतरा तारखेला गणपती विसर्जनाच्या वेळेस जे वडार समाजाच्या भगिनीवर आणि कार्यकर्त्यांवर पोलीस अधिकाऱ्यांनी भ्याडपणाने मारहाण केली. त्या संदर्भात पहिला एक मोर्चा काढला होता, त्याच्यानंतर आज मोर्चा काढला आणि ह्या मोर्चाच्या दरम्यान साहेबांनी आम्हाला शब्द दिला की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला दुसरा मो मोर्चा काढायची वेळ येऊन देणार नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करू अशी त्यांनी आम्हाला खात्री दिली.
कारवाई न झाल्यास पुढली दिशा काय असणार आहे?
जर कारवाई केली नाही तर निश्चितच परत आम्ही हा महाराष्ट्रातनं मोर्चा काढू. कारवाई केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातनं माननीय विजयदादा चौगुले यांच्या नेतृत्वाखाली एस पी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल.